फुबगाव येथील चतुराजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचालित सुरेशबाबा विद्यालय येथे मुख्याध्यापक PN. Ingale यांचा सेवानिवृत्त दिनानिमित्त निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक अतुल मेंद व प्रास्ताविक शिक्षक देवानंद पाटील यांनी केले. सत्कार मूर्ती मुख्याध्यापक PN. Ingale यांनी आपल्या आयुष्यात 32 वर्ष शिक्षण संस्थेला देऊन विद्यार्थ्यांच्या जीवन विकास करण्यासाठी, क्रीडा क्षेत्रासह इतरही क्षेत्रात प्रगती घडवून आणण्यासाठी जे प्रसंग अनुभवले त्याबद्दल त्यांनी माहिती सांगितली. तसेच शाळा उभी करण्यापासून तर आजपर्यंत शिक्षकांसह गावकऱ्यांचे मोठे योगदान असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच आता कोरोनाच्या काळात संपूर्ण विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण योग्यरित्या शिक्षण मिळवण्यासाठी येत असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत त्याबाबतही आपल्या भावना व्यक्त केल्या.
संस्था अमरावतीद्वारा संचालित संत सुरेश बाबा विद्यालय, फुबगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती या विद्यालयाची स्थापना 1991-92 या वर्षात झालेली असून 91-92च्या कालखंडामध्ये विनाअनुदान तत्वावर आयुष्यमान PN. Ingale सरांनी इथली सेवा पत्करली आणि तेव्हापासून आजपर्यंत अतिशय मोलाचे संस्थेच्या माध्यमाने त्यांनी आपले शैक्षणिक कार्य अतिशय चांगल्या पद्धतीनं निभावलेले आहे. त्याचप्रमाणे कोरोनाच्या कालखंडामध्ये विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण मिळावे याच्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याकडे मोबाईल आहे किंवा नाही, हा मोबाईल नसेल तर त्यांना तो कशा पद्धतीनं पुरवता येईल, कशा पद्धतीनं त्या गावामध्ये रेंज नसेल, ग्रामीण भागातील शाळा आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे आणि हे विद्यार्थ्यांची पालकांची आर्थिक स्थिती अतिशय कमकुवत आहे. या कमकुवत स्थितीमध्ये आपण विद्यार्थ्यांना कशा प्रकारचं सहकार्य करू जेणेकरून या कोरोनाच्या कालखंडामध्ये ते ऑनलाईन शिक्षण घेतील. इंगळे सरांचे कार्य अतिशय चांगल्या पद्धतीचे कोरोनाच्या कालखंडामध्ये मला दिसून आलेले आहे आणि मी त्यांच्या कामाबद्दल 101% समाधानी आहे.
यावेळी सत्कारमूर्ती मुख्याध्यापक PN. Ingale यांच्या परिवारातील सदस्य उपस्थित होते. तसेच चतुराजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था सचिव BI Ingale, संचालिका साधना इंगळे, प्राध्यापक प्रवीण राऊत, प्राचार्य UR Dhage, माजी प्राचार्य ढोकणे, माजी मुख्याध्यापक गणेश कथे, प्राध्यापक अतुल मेंद, शोभा ढवळे, दिनेश धवस, अमोल धवस, भारती सोनोने, शिक्षक देवानंद पाटील, प्रमोद यावले, अरुण भोयर, गावातील प्रतिष्ठित नागरिक श्रीकृष्ण दिवेकर, महादेव धवस, राजाराम गाडेकर, संजय सोनोने व इतरही मान्यवर उपस्थित होते.
26 जून 90पासून इथे मी कार्यरत आहे आणि इथे मी कार्यरत असताना पहिल्यांदा मी प्रभारी मुख्याध्यापक होतो आणि तोही माझा काळ अतिशय चांगला गेलेला आहे.
त्याचमध्ये विद्यार्थ्यांचं जडणघडण, विद्यार्थ्यासाठी मी अतोनात रात्रंदिवस प्रयत्न केलेले आहे. गावकऱ्यांनी मलासुद्धा सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे संस्था प्रमुखांनीसुद्धा मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. आणि विशेषतः करून या आजच्या दिनी सेवानिवृत्तीच्या काळामध्ये आजच्या सेवानिवृत्तीचा जो माझा समारंभ आयोजित केला आहे तो खरोखर संस्था प्रमुखांनी आणि शाळेच्या शिक्षकांनी हा जो कार्यक्रम माझा आयोजित केला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे मी विद्यार्थ्यासाठी आणि विद्यार्थिनीसाठी या करोना काळामध्ये जेव्हा मी ऑगस्ट महिन्यात मुख्याध्यापक झालो, काही दिवस मला 2 महिने विद्यार्थी भेटले. या करोनाच्या कारकिर्दीमध्ये विद्यार्थ्यांचं जे काही जडणघडण होतं, जे काही विद्यार्थ्यांना मी शिकवलं, जे काही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याचाही मला पुरेपूर लाभ झालेला आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.